नमस्कार नमस्कार मी नेक्सस फाउंडर गौतम जेणे माझे सहकारी रामदास खरात आज आम्ही फुं। कोंढापूर झांजर्डी या पाठ समज आलेलं आहे तर प्रथम आपलं नाव आणि गाव सांगा माझं नाव भागरा शिरसाट कोडापूर झांजर्डी म्हणजे माझी शेती आहे राहायला मी दुसऱ्या गावला आहे प याला संभाजीनगरला पण इथं शेती आहे झांझर्डीला तर पहिल्या पहिले मी अनेक अनेक वेळेस हे प्रोडक्ट तीन चार किट वापरल्या मग मला त्याच्यामध्ये फायदा दिसून आला कारण गव्हाला फायदा झाला माझ्या आणि कांद्याला पण थोडा फायदा झाला म्हणजे मी एकच हे दिलं त्याला पण आता मी ऊसाला आणि बाजरीला तीन दोन ड्रिशिंग दिल्या आणि तीन फवारण्या दिल्या आणि त्याच्या अगोदर किती दिवसाच्या असताना आपण या प्रोडक्टचा वापर केला एक महिन्याची होती बाजरी तेव्हा एक महिन्याची होती एक महिन्यानंतर दोन ड्रिचिंग आणि तीन फवारण्या झाल्या तीन फवारण्या झाल्या तुम्हाला आता या बाजरीमध्ये काय बदल दिसतो बदल म्हणजे असा दिसतो की जेव्हा एक महिन्याची बाजरी झाली तर मला असं वाटलं होतं की मोडाव तिला काहीच बरोबर नव्हतं म्हणजे अवस्था चांगली नव्हती चांगली नव्हती वापर झाल्याच्या जा नंतर त्यामध्ये मंग सारखायला लागली आज अशी उद्या तशी तर मग मी लगेच दोनदा ते ट्रीटमेंटच सुरू केली मग दुसऱ्या त्याच्या आधी फक्त मी पेरायला दहा सव्वीस सव्वीसची एक गोणी टाकली होती आणि गवत नाही यावा म्हणून थोडं पावडर टाकलं होतं एक किलो आणि खुरापणी केली आणि हे आपलं प्रोडक्ट सुरू केलं खुरापणी केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्टचा वापर केला त्यावेळेस तुम्हाला काय बदल दिसायला लागला खूप बदल दिसायला लागला ताट चांगले जाड झाले कंस मोठाले आले आणि पानाची पाना साईज मोठी झाली आणि खूप बेट धरलं त्या बाजरीनं पात्र झाल ती मला मोडा तर हे बघा आता हे असं बेट धरलंय त्या बाजरीनं एका एक बाजरीच्या दाण्याला दहा ते आठ ते दहा ताट आलेले मोटवा पण जास्त आलेला जास्त झालेला आहे आणि ताट पण मजबूत आहे मोठं दांडा मोठा झाला दांडा मोठा आहे आणि हिरवी पण आहे आणि कणीस पण मोठ आहे बर वाढीच्या अवस्थे जर सांगायचं झालं तर वाढ कशी वाटते तुम्हाला वाढ खूप झाली मला अपेक्षापेक्षा जास्त झाली कारण ती कमरा इतकीच बाजरी आहे पण ती डोक्याच्या वर गेली म्हणजे हे खत वापरून समाधान समाधान झाले इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल आता इतर शेतकऱ्याला हेच सांगन का आता तुम्ही याचाच वापर करा आणि मी स्वतः जाऊन सांगाल परत याचा अर्थ सर्वांनी हे खत वापरायला काय हरकत नाही हरकतच नाही कारण याच रिझल्टच तसं आहे रिझल्ट खूप छान आहे आणि ते नवीन नवीन आहे माणसाला घ्यावा का नाही घ्यावा सुरुवातीला वापरल्याच्या नंतर आपल्याला आता माझे तीन किटा वापरून झाले तीन किटा आता पण वापरल्या पण मला त्याचं रिझल्ट आलं आणि समाधान बी खूप झालं बरं बरं कंपनीला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुमच्या कंपनीतर्फे आमच्या तर्फे हार्दिक अभिनंदन धन्यवाद